राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण आता आलो आहोत मुंबई मरीन लाईन्स पूर्व येथील सीमांधर भगवान दिगंबर जैन मंदिर पाहायला. आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी जवळच असं अजून एक मंदिर होतं, ते म्हणजे Shri Balaji Ram ji mandir भुलेश्वर. तर आधी आपण जात आहोत सीमांधर भगवान दिगंबर जैन मंदिरमध्ये. तर हे मंदिर दुसऱ्या माळ्यावर होतं, तर ह्याच्यामध्ये लिफ्टची सोय वगैरे सुद्धा होती. तर ह्याचा मंदिराचा टायमिंग, त्याचबरोबर ह्या मंदिराची जी माहिती आहे आणि ह्या मंदिरात कसं पोचायचं हे सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊनच ठेवेन. त्याचबरोबर मी ज्या बालाजी मंदिरामध्ये जाणार आहे ना, तर त्या मंदिर सुद्धा ते मंदिर दुपारचा टायमिंग होत आला होता, त्यामुळे ते बंद होत आलं होतं. पण मी येत असताना मंदिरामध्ये एका मुलीने मला पाहिलं आणि ती I think व्यवस्था पाहत होती त्या मंदिराची, तर तिने ते 2 मिनटासाठी माझ्यासाठी खुलं केलं. सो मी मंदिर ते तुम्हाला दाखवते आणि त्याबद्दल थोडीशी माहितीसुद्धा देते, पण ती माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कारण की हा मंदिरांचा जो व्हिडिओ आहे हा खूप छोटा झाला आहे, त्यामुळे मी संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला देते, ती नक्की चेकआउट करा. आणि अजून तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि त्याचबरोबर माझे ह्या भुलेश्वर काळबादेवीचे आणखीनही मंदिरांचे पार्ट आहेत ते बघायला विसरू नका. आणि ह्या व्यतिरिक्त माझे खूप सारे मंदिरांचे पार्ट मी बनवलेले आहेत, जवळजवळ 70-80च्या वरती मी मंदिरं एक्सप्लोअर करून झालेली आहे. तर त्या मंदिरांचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यांची माहिती तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दरवेळेप्रमाणे देऊनच ठेवते, पण तरी पण मी अशी पण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते, पण हे माहिती मी दिली नाही कारण की हे व्हिडिओ खूप छोटे झाले होते. तर या बालाजी भुलेश्वर मंदिरामध्ये जे आलो आहोत आपण, ते आहे भगवान विष्णूंचं मंदिर आणि त्याचबरोबर इथे रामाचे देखील मंदिर आहे, राम लक्ष्मण सीता यांचे सुद्धा मंदिर आहे. आणि रामनवमी आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी इथे खूप छान असे धार्मिक कार्यक्रम तसेच कार्तिक शुद्ध प्रतिपदेला हे आयोजित करण्यात येतात हे कार्यक्रम आणि इथे अन्नदान देखील करण्यात येतं. तर ह्या मंदिराची सुद्धा संपूर्ण माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथे कसं जायचं हे सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊनच ठेवेन. तर मंडळी, माझे आता मंगळागौरीचे व्हिडिओसुद्धा येणार आहेत, तर ते पाहायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.